यशोदे तुझा नंदलाला.
यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारितो हाका. यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारितो हाका.
क्या बात है.
मुरली वाजली अयोध्या नगरी.
मुरली वाजली अयोध्या नगरी.
तेथे मारिला रावण वैरी.
तेथे मारिला रावण वैरी. यश
तेथे मारिला रावण वैरी.
तेथे मारिला रावण वैरी. यशोदे तुझा
तुझा लाडका, मुरलीने मारितो हाका. यशोदे
तुझा लाडका, मुरलीने मारितो हाका.
मुरली वाजली.
मुरली वाजली सर.
कंस कुठल्या घरी?
मुरली वाजली.
कंस कुठं राहतो?
कंस लंकेत.
नाही, कंस इथं मुर मुरली वाजली मथुरा नगरी.
हा, मुरली वाजली मथुरा नगरी.
तेथे मारिला कंस वैरी.
तेथे मारिला कंस वैरी. यशोदे तुझा लाडका,
मुरलीने मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारितो हाका.
मुरली वा यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारितो हाका. मुरली वाजली पंढरपुरी.
मुरली वाजली पंढरपुरी.
तेथे जमले वारकरी.
तेथे जमले वारकरी. यशोदे तुझा लाडका,
मुरलीने मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका.
काला खातो गोपाळपुरी.
गोपाळ का काला खातो?
गोपाळपुरी तेच खातो का नाही? ती तीन मारतो.
आता या बाजूला तू लय तिकडे लका चकाकलायस, लय तिकडे चकाकलाय माझ्या आईला. आता हा, आता हा, आता.